जर तुमचं Gut Health नीट नसेल, म्हणजे जर तुम्हाला नीट शी होत नाही आहे, तुमचं पोट डायजेशन जर इम्प्रॉपर आहे, तशा व्यक्तींमध्ये डिप्रेशन, अँझायटी याचं प्रमाण जास्त असतं.
ओ.
It's directly correlated. आणि त्यांचं जेव्हा आपण डाएट बदलतो, त्यांचं डाएट, त्याचा प्रोटीन, फॅट सगळ्याचा बॅलन्स, की म्हणजे फॅट हवं तेवढंच, गुड फॅट आणि फायबर वाढवून प्रोटीन तुमचं नीट बॅलन्स खाऊन जेव्हा आपण त्यांचं डाएट बदलतो, तेव्हा सगळ्यात आधी ते काय सांगतात?
हम्म.
आता माझी एनर्जी लेवल वाढली.
Correct correct.
तुम्ही त्यांना काही एक्स्ट्रा एनर्जी देत नसता, कॅलरीज त्यांच्या वाढवत नसतो आम्ही.
हो.
आम्ही त्यांचे कॅलरीज उलट कमी करत असतो आधीपेक्षा.
हम्म.
मग एनर्जी कुठून वाढली? कारण they start feeling energetic. त्यांचं जे मेटाबॉलिझम आहे ते पूर्णपणे चांगलं झालं.
गाडीचा मायलेज सुधारलं.
येस, मायलेजच फक्त नाही, पूर्ण ट्युनिंग विनिंग सगळंच सुधारतं त्याच्यात.
ओ वाव.
परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होतो तुमचा. आणि म्हणून गट हेल्थकडे हल्ली खूप जास्त लक्ष दिलं जातं, कारण नाहीतर it's like saying की मी वरवरून अगदी गाडी चकचक केली, पण खालून जर ते इंजिनच गडबड असेल तर काय उपयोग आहे?